श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. घराला पितृदोष आहे हे कसे ओळखावे आणि त्यावर उपाय काय करावे? पितृदोष असेल तर कोणते लक्षणं? तुम्हाला पितृदोष असेल तर तुम्हाला कसे ओळखायचे आहे? बऱ्याच वेळा आपण गुरुजींकडे जातो, तिथं कुंडली दाखवतो, तेव्हा पितृदोष आहे असे सांगितले जाते. तेव्हा तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुम्हाला पितरांचे काही उपाय सेवा केल्या तर पित्र तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी अशा वाईट घडत असतात, तेव्हा आपल्या डोक्यामध्ये पटकन येत नाही की अशा गोष्टी का घडतात. जीवनामध्ये आम्ही सर्व काही करतो. बघा, आपण देवांची भरपूर सेवा करतो, उपाय करतो, बऱ्याच अशा गोष्टी करतो देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी. पण इकडं पितृदोष असेल, पितृ नाराज असतील तर हे सर्व करून तुम्हाला कोणतेही फळ मिळणार नाही किंवा तुमच्या जीवनामध्ये आनंद तुम्हाला कुठेही मिळणार नाही. म्हणून तुम्हाला या गोष्टी नक्की लक्षात ठेवायच्या आहेत. पितृदोष असेल तर दुर्लक्ष करू नका. त्या त्या वेळेमध्ये पितरांना खुश करा, पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळवा. पित्र आनंदी असतील, पित्र खुश असतील तर तुम्हालाही खुश ठेवतील, तुमच्याही घरामध्ये आनंद राहील, कोणतंही वाईट संकट येणार नाही. तुम्हाला कसे ओळखता येईल तुम्हाला पितृदोष आहे? तुम्हाला बघा, जीवनामध्ये स्त्रीला दोन्ही ठिकाणचा पितृदोष लागतो, माहेरचा सासरचा दोन्हीही ठिकाणचा लागतो. तुमच्या घरी सासू किंवा तुमच्या घरामधले बरेच असे कुटुंबामधले जर पितरांचे काही उपाय करत असतील, पितरांना प्रत्येक त्या त्या स्थितीनुसार पितरांचा घास काढत असतील, असे भरपूर उपाय करत असतील तरी तुम्हीही हे उपाय करायचे आहेत. तुम्ही वेगळं राहत असाल किंवा साईडला कुठेही ते राहत असाल तरीही तुम्ही हे उपाय करायचे आहेत. तुम्ही असं समजून जाऊ नका की आमचे घरचे करत आहेत मग आम्ही का करायचे, कारण तुम्हीही करायचे आहेत. जिथे तुम्ही जाता तिथे पित्र तुमच्यासोबतच असतात, मग त्यांना खुश करायचं आहे. त्या त्या स्थितीनुसार त्यांना तुम्हाला काही त्यांच्या इच्छा असतात. बघा, आता पित्र हे आपल्यामध्ये नसतात, ते आपल्यापासून भरपूर दूर गेलेले असतात. ते वर्षभर अन्न पाणी या शोधामध्ये असतात. तुम्ही काही उपाय केले त्यांचे तर त्यांना त्यांचाही जीव, त्यांचा आत्मा तृप्त होतो आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतो. म्हणून तुम्ही त्यांच्या काही सेवा केल्या, काही उपाय केले तर घरामध्ये कोणतेही संकट अडचणी येत नाहीत. हे लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर तुम्हाला नक्की समजून जायचं आहे की पितृदोष आहे. स्त्रीला दोन्ही ठिकाणचा पितृदोष लागतो.
म्हणून स्त्रीने माहेरचाही तुम्हाला पितरांचे उपाय करायचे आहेत आणि सासरचेही करायचे आहेत. दोन्ही ठिकाणचे केले तर जीवनामध्ये कुठेही दुःख व काही अडचणी येणार नाहीत. जर जीवनामध्ये मूलबाळ होत नसेल, घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतील, सासू सासरे हे कोणाचंही पटत नसेल, सतत भांडणं होतात, थोड्या थोड्या गोष्टीवरून तुमचे सतत भांडणं घरात होतात, मुलंबाळं भरपूर काही उपाय केले, सेवा केले, भरपूर काही केले, देवांचेही उपाय केले, सेवा केल्या, तरीही मूलबाळ होत नाही, भरपूर दिवस झाले लग्न झालं आहे तरीही मूलबाळ होत नाही, किंवा तुमच्या घरामध्ये कोणाचं लग्न झालं नाही, लग्न स्थळ येत आहे सांगून पण तरीही जमत नाही किंवा लग्न होत नाही, प्रगती होत नाही, पैसा असूनही घरामध्ये सुख लागत नाही, घरामध्ये सतत निगेटिव्हिटी, कुठेही कोणाचंही मन पॉझिटिव्ह नाही, सतत काही ना काही गोष्टी घडतात. बघा, पैसा न टिकणे, तुम्ही भरपूर कष्ट करता, मेहनत करता, त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त न होणे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्या जर तुमच्यासोबत घडत असतील, तुम्ही भरपूर उपाय करता, सेवा करतात देवांच्या, तरीही जीवनामध्ये दुःख आहे, तर तुम्हाला समजून जायचं आहे की तुम्हाला पितृदोष आहे. पितृदोष असेल तर बघा, पितृ तुमचे गेलेत, दूर गेलेले असतात, ते आपल्यामध्ये नसतात. मग त्या त्या स्थितीनुसार आपण त्यांचे काही उपाय सेवा केले तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात व त्यांच्या आत्म्यालाही शांती मिळते. ते आपल्याला आशीर्वाद हे नक्की देतात. तुम्ही कोणत्याही संकटामध्ये असता, अडचणीमध्ये असता, तेव्हा तुम्ही देवांना देवांची प्रार्थना करतो, नामस्मरण करता. मग पित तुम्ही कोणत्याही अडचणीमध्ये असाल तर तुम्हाला पितृ तुमच्यावर खुश असतील आणि तुम्ही कोणत्याही अडचणीमध्ये असता तेव्हा तुम्ही पितरांनाही बघा प्रार्थना करा. पितृ तुमच्या प्रत्येक संकटामध्ये तुम्हाला येतात, ते तुम्हाला कोणत्याही संकटामध्ये ठेवत नाहीत. संकट अडचणी असतील तर दूर करतात. देवांचा जसा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण बरेच उपाय सेवा करतो, तसेच पितरांचेही करायचे आहेत. पितृपक्षामध्ये जेवढी जमेल तेवढी तुम्हाला सेवा करायची आहे. या सेवा जर तुम्ही केल्या तर तुमचा पूर्णपणे पत्रिकेमध्ये तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे हे पूर्ण निघून जाईल व पितृदोष कुंडलीमध्ये राहणार नाही. स्त्रियांनी दोन्ही ठिकाणचे तुम्ही घास काढता तेव्हा दोन्ही ठिकाणचं तुमच्या पितृ तुम्हाला माहितीही नसतील, भरपूर दिवसापासून गेले असतील तरीही तुम्हाला पितरांचे हे उपाय नक्की करायचे आहेत. याच वर्षी पितृ गेले असतील तर यावर्षी काही करू नका. एक वर्ष पूर्ण गेले की त्यानंतर तुम्ही हे उपाय करू शकता. आणि तुम्हाला माहितीच नाही की पितृ कोणत्या स्थितीमध्ये गेले आहेत, तुम्हाला पित्र गेलेले कधी गेलेत किंवा तुम्हाला कोणताही उपाय माहिती नाही, तुम्ही नवीन आहात तर तुम्ही काय करायचं आहे, पित्र अमावस्या येते बघा, तुम्हाला माहितीही नसेल की पित्र तुमचे कोणत्या स्थितीमध्ये गेलेले आहेत, तर तुम्ही सर्व पित्र अमावस्या जेव्हा असते तेव्हा जरी उपाय केले तरी सर्व पितरांना लागू पडतात. म्हणून तुम्ही काही उपाय नक्की करा आणि जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडत असतील तर खरंच तुम्ही दुर्लक्ष करू नका. जेवढे जमतील तेवढे उपाय करा, कारण तुम्ही उपाय कितीही धावपळीचं जीवन जगत असाल आणि तुम्ही या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर जीवनामध्ये सर्व काही वाईट गोष्टी घडतात. श्री स्वामी.